नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
अकलूज तालुका माळशिरस येथील सराईत गुन्हेगार लक्ष्मण बंदपट्टे आणि ज्ञानेश्वर काळे यांच्यासह त्यांच्या टोळीतील 13 जणांविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करण्यात आली आहे. गेल्या 10 वर्षापासून या टोळीने माळशिरस तालुक्यात संघटितरित्या गंभीर गुन्हे करून दहशत माजवली होती. खुनाचा प्रकार, घातक शस्त्रांचा वापर करून जबरी दुखापत करणे, मालमत्तेवर ताबा मिळवण्यासाठी हिंसाचार करणे, दंगा घडवणे, शिवीगाळ, दमदाटी करून जीव घेण्याच्या धमक्या देणे असे गंभीर गुन्हे यांनी वारंवार केले होते. यापूर्वीही आरोपींवर महाराष्ट्र पोलीस अधिनियम 55 अंतर्गत हद्दपारीसारख्या प्रतिबंधात्मक कारवाया झाल्या होत्या. तरी देखील त्यांच्या वर्तनात सुधारणा झाली नाही. दरम्यान काही महिन्यांपूर्वी या टोळीने संयुक्तपणे खुनाचा प्रयत्न केल्याचा गंभीर गुन्हा अकलूज पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. या सर्व गुन्ह्यांचा तपशील लक्षात घेऊन अकलूज पोलीस ठाण्याने मोक्का कायद्यान्वये कलमांचा समावेश करण्याचा प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्तावाचा अभ्यास करून सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अतुल कुलकर्णी यांनी शिफारस केली होती. त्यानुसार माननीय श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र यांनी गुन्हेगारीच्या संघटित कृत्ये, गुन्हेगारी पार्श्वभूमी, बेहिशोबी मालमत्ता आणि समाजात निर्माण होणारी दहशत लक्षात घेऊन मोक्का कलम लावण्यात मंजुरी दिली. यामध्ये लक्ष्मण बाबाजी बंदपट्टे, बाजीराव हनुमंत सरगर, शंकर अशोक काळे, ज्ञानेश्वर उर्फ माऊली अशोक काळे, राजू ज्ञानेश्वर काळे, अर्जुन दत्ता चौगले, अतुल दत्तात्रय काळे, आकाश रमेश धोत्रे, बाळू भारत मदने, रोहित मारुती काळे, सलीम अब्दुल तांबोळी, मनोज अशोक काळे, किशोर राजेंद्र नवगण, सर्व राहणार इंदिरानगर घरकुल अकलूज यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. ही कारवाई विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप, अकलूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निरंजन उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगोटे, उपनिरीक्षक सुधीर खारगे यांच्यासह अंमलदार अमोल बकाल, समीर पठाण, रिवाज तांबोळी, हरीश भोसले यांनी केली. तर याबाबत पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष वाळके हे करीत आहेत.